नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आपण नेहमीच मसाले भात खातो, सेम चवीचा मसाले भात खातो. तर आज आपण तीन प्रकारचे मसाले भात बनवणार आहोत. चला तर मग पाहूयात. तर सर्वात आधी आपण पालकचा मसाले भात बनवणार आहोत, palak rice. इथे थोडंसं पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर घालायची आहे. इथे मी पालक स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि धुवून घेतली आहे. आपल्याला एक 2 ते 3 मिनटं ह्या पाण्यामध्ये आपल्याला पालक उकळी काढून घ्यायची आहे फक्त. साखर आपण यासाठी घातलेली आहे की जेणेकरून आपला जो पालक आहे त्याचा कलर हिरवाच राहावा म्हणून. साखर घातली की पालकचा कलर हिरवा राहतो. बघा, एक उकळी काढून घेतलेली आहे आणि गॅस बंद करून घेतला आहे आणि मी लगेच हे पालक पाण्यातून काढून घेतलेलं आहे आणि थंड करून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. इथे अर्धा इंच आल्याचा तुकडा, भरपूर असा लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे मी मिक्सरला बारीक करून घेते आणि त्याच भांड्यामध्ये आपला पालकही बारीक करून घ्यायचा आहे. गॅसवरती कुकर ठेवला आहे. बघा, मी पालक असा बारीक करून घेतलेला आहे, एकदम बारीक पेस्ट. तेल घालायचं आहे आपल्याला कुकरमध्ये. त्यानंतर आता जिरे मोहरी घालायची आहे फोडणीला. खूप मस्त होतो पालकचा भात, एकदा नक्की करून बघा. इथे जिरे घातलेत, मोहरी घातली आणि थोडेसे खडे मसाले घालायचेत, तेजपत्ता घालायचा आहे. त्यानंतर 2 बारीक चिरून अशा उभ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत बघा मी. मस्त असा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे सोनेरी कलर यायपर्यंत. मस्त कांदा भाजून झाला की आता जे आपण हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं यामध्ये आणि छान असं परतून घ्यायचं आहे. जर यामध्ये तुम्हाला आणखी काही भाज्या घालायच्या असेल तर तुम्ही घालू शकता. यामध्ये मी टमॅटो आणि बटाटाही घालणार आहे. मस्त असं हे वाटण पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये गरम मसाला घालणार आहोत, छोटा 1 चमचा, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. इथे बघा मी धना पावडर घातली आहे थोडीशी, आता 1 चमचा, छोटा 1 चमचा. यामध्ये एक बारीक चिरून टमॅटो घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतला आहे, ते घालून घ्यायचं आहे आता आपल्याला. हेही छान मिक्स करून घ्यायचं आहे. मुलं बऱ्याचदा पालक खात नाहीत, तर तुम्ही अशा पद्धतीने पालकचा राईस बनवून द्या, त्यांना कळणारसुद्धा नाही की हा कोणता राईस बनवलेला आहे तुम्ही. तर इथे जी आपण पालक बारीक करून घेतलेली आहे पालकची प्युरी, ती घालून घेणार आहोत आता यामध्ये. छान असं मिक्स करून घेऊयात आता.
मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तांदूळ कमी जास्त घेऊ शकता, तुम्हाला जितकी गरज आहे तितकी, आणि तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. इथे मी तुकडा बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. आता तांदूळ घातलेला आहे, तर 1 ते 2 मिनिटं आपल्याला हा तांदूळ मस्त असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे मी मीठ घालते चवीनुसार. मस्त असं मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही palak rice बनवला ना तर पालकचा फ्लेवर खूप छान येतो राईसमध्ये, त्यामुळे तुम्ही पालक बारीक करूनच घाला.
मस्त असा एक
इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, ते मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि भातामध्ये घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे. इथे गरम पाणी घालते बघा मी. मस्त असं मिक्स करून घेऊयात आता. आणि उकळी आली की याला आता आपण मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायचे. मस्त असा आपला पालक भात तयार होतो, palak rice. बघा आपला राईस तयार झालेला आहे, वाफ काढून घेतलेले आहे. मस्त असा आपला palak rice तयार झालेला आहे. टेस्ट तर अप्रतिम लागते, मुलांना कळतसुद्धा नाही की यामध्ये आपण पालक घातलेला आहे. तर नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा कसा झालेला आहे. मस्त असा बघा आपला palak rice तयार झालेला आहे. आता आपण दुसरा प्रकार पाहूयात राईसचा. इथे गॅसवरती कुकर ठेवला आहे, तेल घालायचे 3 ते 4 चमचे अंदाजे. नेहमीप्रमाणे जिरे मोहरी घालायचे फोडणीला. आपण जिरे मोहरी ही नेहमीप्रमाणे भातामध्ये घालतोच. त्यानंतर तेजपत्ता घालते मी आणि 2 उभे चिरून कांदे घेतलेले आहेत, तोही कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि छान असा कांदा सोनेरी कलर यायपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मस्त असा कांदा भाजून झाला की यामध्ये बघा मी बारीक करून घेतलेला आलं लसूण घालते. मी ठेचून घेतलेला आहे आलं लसूण. तर मस्त असं हेही भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी शेंगदाणे घातलेले आहेत, कच्चे शेंगदाणे, मुठभर शेंगदाणे घालायचे आहेत. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. अगदी कमी सामानात तयार होतो हा राईस आणि खायला तर अप्रतिम लागतो. इथे काळा मसाला घातलेला आहे, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि धना पावडरचा वापर केलेला आहे मी. छान असं मिक्स करूयात.
आणि इथे बघा मी हिंग घातलंय, थोडंसं पाव चमचा हिंग घालायचं. मस्त असे मसाले भाजलेले आहेत आपले. आता या ठिकाणी एक टमॅटो चिरून घेतलेला आहे, एक बटाटा चिरून घेतलेला आहे बारीक, तेही घालून घ्यायचे आपल्याला. आणि हेही आपल्याला एखादा मिनटं मस्त परतून घ्यायचं आहे. बघा छान असं आपलं हे भाजून तयार आहे. मस्त असं भाजून घेते मी आता हे. आता या ठिकाणी बघा मी एक तासभर मसूर भिजत घालून घेतलेला होता, अख्खा मसूर, तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त असा मसूरचा राईस तयार होतो, खायला तर खूप मस्त लागतो. आणि आता इथे मी तांदूळ घेतलेला आहे. इथे एक छोटी वाटी मसूर मी भिजत घातलेला होता, एक अर्धा ते पाऊण तास भिजत घातला तरीही चालेल पाण्यामध्ये. आणि गरजेनुसार तांदूळ घेतलेला आहे, ते घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि छान असे 1 ते 2 मिनटं आपल्याला हे तांदूळ मसूर मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, काहीही हरकत नाही, जो तुमच्याकडे घरात आहे त्या तांदळाचा तुम्ही राईस बनवू शकता. इथे आपल्याला पाणी घालायचं आहे, गरजेनुसार पाणी घालायचं आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात आता. खूप छान होतो हा मसूरचाही राईस, एकदा नक्की करून बघा. आता यामध्ये बघा मी 2 चमचे तूप घालते. तूप घातलं की राईस पण खूप छान लागतो खायला. वरूनही तूप घेऊ शकता, पण मी राईस बनवताना तूप घालते, टेस्ट अप्रतिम लागते. छान असं मिक्स करून घेऊयात. आणि उकळी आली की मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. बऱ्याचदा संध्याकाळी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो आणि भाजी चपाती खायचाही खूप कंटाळा येतो, तर एखाद्या दिवशी अशा पद्धतीने मसूर राईस करून बघा. मस्त असा पौष्टिक असा राईस तयार होतो आणि पोटही छान भरतं. नक्की ट्राय करून बघा. आता याच्या मी मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त असा आपला राईस तयार झालेला आहे. याच्या बघा 2 ते 3 शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत, वाफ काढून घेतलेली आहे. बघा तुम्ही एकदम मस्त आणि पौष्टिक असा, खायला तर अप्रतिम आहे हा, टेस्ट तर भन्नाट लागते याची. तर एकदम मोकळा असा आपला मसूरचा राईसही तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. बघा तुमच्या घरातल्या सर्व मंडळींना खूप आवडेल, इतका छान लागतो.
masoor rice तयार झालेला आहे आपला. तुम्ही या राईससोबत तोंडी लावण्यासाठी कोशिंबीर किंवा पापड लोणचं याच्यासोबत हा राईस खाऊन बघा, खूप छान लागतो टेस्टला. आता आपण राईसचा तिसरा प्रकार बनवणार आहोत मसाले भाताचा. गॅसवरती कुकर ठेवायचा आहे, तेल घालायचं आहे आणि जिरे मोहरी घालायची आहे फोडणीला. कुठलीही भाजी किंवा कुठलाही मसाले भात करायचं म्हटलं तर आपण जिरे मोहरी घालतोच, त्यामुळे नेहमीप्रमाणे जिरे मोहरी घालायची फोडणीला. मस्त अशी जिरे मोहरी घालून झाली की यामध्ये मी आता कढीपत्ता घालते. त्यानंतर बारीक चिरून घेतलेले असा कांदा घालायचा आहे. कांदा उभा चिरून घेतला आहे, तुम्ही मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. तर मस्त असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. बघा इथे आपला कांदा छान असा भाजून तयार आहे. आता यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घालते बघा, तर ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर एक टमॅटो चिरून घेतलेला आहे, ते घालून घ्यायचं आहे. छान असं टमॅटो मिक्स करून घेऊयात. इथे एक बटाटा बारीक चिरून घेतलाय, तोही घालून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला जर आणखी भाज्या कोणत्या आवडत असतील, गाजर, फ्लावर, त्या घालू शकता तुम्ही, काही हरकत नाही. पण आपण थोड्याशा वेगळ्या चवीचा भात बनवतोय त्यामुळे मी ठराविकच भाज्या घालते. तर इथे बघा मी लाल तिखट घालते, हळद, पाव चमचा हिंग घालायचा आहे, धना पावडर घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. त्यानंतर इथे बारीक चिरून घेतलेला बटाटा आहे तो घालते मी. एक बटाटा बारीक चिरून घेतला आहे मी. आणि इथे मी ओला राजमा सोलून घेतलेला आहे. राजमाच्या शेंगा मिळतात, ओला राजमा खूप छान लागतो खायला, तर तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. आपण राजमाचा राईस बनवणार आहोत. याची भाजी पण खूप छान होते, पण इथे मी राईस बनवते. ओल्या शेंगा असतात राजमाच्या, त्या सोलून घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे ओल्या शेंगा नसतील तर जो सुका राजमा असतो तो पाण्यात रात्रभर भिजत घाला किंवा दिवसभर, आणि दुसऱ्या दिवशी त्याचा राईस बनवू शकता तुम्ही. इथे मी तांदूळ घेतलेला आहे स्वच्छ धुवून. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता जो तुमच्याकडे घरात आहे तो. आता आपण हा तांदूळ आणि राजमा या मसाल्यामध्ये भाजून घेणार आहोत एक 2 ते 3 मिनटं. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. मस्त लागतो हा राजमाचा भात पण आणि पौष्टिकही आहे, त्यामुळे नक्की बनवून बघा. तर मस्त असं मिक्स करून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आता यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा.
एक 2 ते 3 मिनटं मी तांदूळ भाजून घेते बघा. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, मिक्स करून घेऊयात मस्त. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही अशा पद्धतीचे राईस बनवून देऊ शकता. इथे गरम पाणी घालते मी गरजेनुसार, खूप जास्तही पाणी घालायचं नाही आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. नेहमीच मुलांना सेम चवीचे राईस देण्यापेक्षा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचा मसाले भात मुलांना बनवून देऊ शकता आणि खाण्यासाठी पौष्टिकही आहेत. या पद्धतीचे राईस बनवून बघा तुम्ही. याच्या आपण मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायचे आहेत. कुकरची वाफ काढून घ्यायची पूर्णपणे. मस्त असा आपला राजमाचा राईसही तयार झालेला आहे. बघा तुम्ही, अगदी परफेक्ट असा राईस तयार झाला आहे. नक्की बनवून बघा, मुलांना खूप आवडतील अशा पद्धतीने राईस बनवून दिले तर तुम्ही वेगवेगळ्या चवीचे. मस्त असा राजमाचा राईस तयार झालेला आहे, खायला तर अप्रतिम लागतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.